नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मोमोज तयार करणार आहोत व्हेज. त्यासाठी भाज्या आपण घेतलेल्या आहेत, सिमला मिर्च, कोबी, गाजर, कांदा. भाज्या जास्त लागतात. आलं लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. 3 सिमला मिर्च, 2 गाजर आणि एक अर्धा कोबी आणि 1 कांदा एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. चवदार मोमोज बनवण्यासाठी आपण सुरुवात करूया रेसिपीला. चला तर मग आता आपण मोमोज तयार करायला घेऊया. सर्वप्रथम आपण ह्या भाज्या सर्व धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ आणि कोरड्या करून घेतलेल्या आहेत. त्या बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत. मोमोज करण्यासाठी भाज्या खूप बारीक चिराव्या लागतात. आलं लसूण बारीक करून घेतलेलं आहे. मोमोजसाठी लसूण खूप वापरावा लागतो. गाजर किसून घेतलेला आहे. सिमला मिर्च पण बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता कोबी, सिमला मिर्च आणि गाजर आणि 2 हिरवी मिरची, आलं लसूण बारीक चॉप करून घेतलेलं आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. मोमोजला तेल कमी लागतं. ही चायनीज रेसिपी आहे, त्यामुळे कमी तेलातच करायची. मात्र महत्त्वाची टीप म्हणजे हे हाय फ्लेमवरती आपण सर्व भाज्या फ्राय करायच्या आहेत. आता आपण त्यात हिरवी मिरची, लसूण, आल्याची फ्राय केलेले टाकायचे आहे फ्राय केले करण्यासाठी आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली. त्यानंतर आता हे हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचं. एक 2-3 मिनिटं चांगलं फ्राय करायचं आहे. वास बघा किती छान येतोय लसणाचा आणि आल्याचा फ्लेवर खूप छान येतोय. सारखं त्याला हलवत राहायचं आहे. त्यानंतर आता आपण सोया सॉस घालून घ्यायचा आहे. 2 चमचे साधारण घातलेला आहे मी. सॉसचं प्रमाण कमी जास्त करू शकता. रेड चिली सॉस पण घातलेला आहे. कांदा बारीक चिरलेला, सोया सॉस किंवा रेड चिली सॉस दोन्हीमधील एक वापरलं तरी चालतं. आता या ठिकाणी मी रेड चिली सॉस वापरला आहे. तुम्ही सोया सॉस वापरला तरी पण चालू शकेल. कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा खूप बारीक चिरून घ्यायचा आहे.
4-5 मिनिट आपण हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. जेवढ्या छान भाज्या फ्राय करू तेवढा आपला पदार्थ चांगला होतो. चांगली फ्राय झालेला आहे. आता आपण गाजर किसलेलं घालून घेऊया. भाज्यांना पाणी सुटतं त्यामुळे त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि थोड्याशा पिळून घ्यायच्या, बाजूला पाणी काढून घ्यायचं आणि मग त्यात टाकायच्या. एकदम कोरड्या कोरड्या भाज्या होतात. आणि महत्त्वाची टीप म्हणजे यात पाणी राहिलं नाही पाहिजे. हे बघा, कोबी आणि सिमला मिर्च बारीक किसून घेतलेली पण घालून घेतलेला आहे. मी आधीच मीठ घालून पाणी घालून पाण्यात पिळून घेतलेलं होतं, मिठाचं पाणी काढून टाकलेलं होतं घट्ट. आणि आता हे सर्व मी हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. चांगलं एक 5-7 मिनिटं चांगलं मी फ्राय करून घ्यायचं आहे. मीठ घालायचंय चवीनुसार. त्यातलं सगळं मॉइश्चरायझर निघून गेलं पाहिजे, भाज्या एकदम कोरड्या झाल्या पाहिजेत, इतकं चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. मिरी पूड घालायची आहे, बारीक केलेली होती. अगदी 2-3 चिमूट घालायची आहे, जास्त पण नाही घालायची. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. आणि आता सर्व भाज्या मी ह्या मिक्स करून घेणार आहे. जवळजवळ भाज्या छान अशा शिजल्यात आणि थोडासा सॉस घातलाय वरनं, कमी वाटला म्हणून. आणि पुन्हा छान असं 1-2-3 मिनिटं परतून घेतलेलं आहे चांगल्या. आता हे भाजी छान शिजलेली आहे आणि कोरडी पण झालेली आहे. मोमोजसाठी भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण थंड होऊ द्यायची. भाजी थंड होती तोपर्यंत आपण पिठाची तयारी करून घेऊया मोमोजच्या. इथे मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. मीठ घातलेलं आहे चवीनुसार, पण मैद्याचे मोमोज छान लागतात. आणि पाणी हळूहळू घालायचं आहे, पीठ जास्त घट्ट किंवा पातळ पण नाही करायचं आहे आपल्याला, चांगलं मळून घ्यायचं आहे. मऊसूत असं पीठ करायचं आहे.
पीठ आता आपलं एक 5 मिनिटं झाले मळून झालेलं आहे. आता आपण एक चमचाभर तेल घालूया आणि हे पीठ आपण 10-15 मिनिटं हे मुरवत ठेवून देऊया. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता हा गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला हवे त्या साईजचे आणि पातळ असे लाटून घ्यायचे आहेत. पातळ लाटल्यामुळे मोमोज खायला पण छान लागतो आणि पटकन शिजल्या पण जातो. शक्य तेवढं पातळ करून घ्यायचं आहे आणि सारण एक चमचाभर भरायचं आहे. मोमोजच्या साईजप्रमाणे सारण भरा. मोठे मोमोज करा तुम्हाला हवे असतील तर थोडं जास्त घातलं तरी चालेल आणि छोटे करायचे असेल तर एक चमचा बास होतो. आता हे मोमोज त्या पारी एक साईडनी त्याला आपण कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. मध्ये दुमडून एक साईडनी आपण कळ्या पाडून घ्यायच्या आहेत त्याला आणि एक साईड अशी ठेवायची आहे सरळ आणि अशी दाबून द्यायची आहेत. तयार झालाय आपला मोमो छान असा. आणि आता पटकन व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. दुसरा पण मी करून दाखवते. तसाच लाटून घ्यायचा आहे पातळ, सर्व लाटून घेतलेले आहेत मी. पारी सारण भरलेलं आहे. साईडने थोडंसं चिमटून घ्यायचं आहे आणि एकाच साईडने फक्त कळ्या करायच्या आहेत, दुसरी साईड तशीच ठेवायची आहे. दाबून घ्यायचं आहे म्हणजे सारण बाहेर येत नाही. बघू शकता कसं छान असं कळ्या पण पडलेल्या आहेत आणि एक साईड फक्त दाबून घ्यायची आहे म्हणजे सारण पण आपलं बाहेर येत नाही. आणि पातळ लाटल्यामुळे मोदक खायला पण चवीलाही छान लागतात. फक्त एकाच साईडने कळ्या पाडल्यात आपण. तयार झालाय आपला दुसराही मोमोज. हे मोमोज तुम्ही तळून घेऊ शकता किंवा वाफवूनही घेऊ शकता किंवा त्याला हवा तसा आकार देऊ शकता. हे बघा, असा पण तुम्ही आकार देऊ शकता तयार केल्यानंतर. हा पण छान दिसतो. आता सर्व मोमोज मी तयार करून घेतलेले आहेत. असेच बघू शकता किती छान असे आपले मोमोज तयार झालेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहान साईजचे सुद्धा अजून करू शकता किंवा थोडे मोठे पण करू शकता. तुमच्या आवडीनुसार साईज करायचे आहेत. त्यानंतर आता मी इथे पाणी वाफवायला ठेवलेलं आहे स्टीमरमध्ये.
वाफ आलेली आहे. तर आता हे मी एक 10 ते 15 मिनिटं मी हे मोमोज वाफवून घेणार आहे एक एक ठेवून. स्टीमरमध्ये मी सर्व मोमोज ठेवून दिलेले आहेत. झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं मी ठेवून दिलेले आहेत वाफ देण्यासाठी. आणि आता पुढे थोडे काही तळून घेणार आहे, तळून पण दाखवते. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, हे तेल गरम झाले करायला आधीच ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या साईडला मी तळून पण दाखवत आहे. छान असे खुसखुशीत होतात, खूप छान लागतात, तळलेलेही छान लागतात. आणि हे मोमोज गरम गरमच खायचे असतात. सॉस बरोबर किंवा मोमोजच्या चटणी बरोबरही तुम्ही खाऊ शकतात. खूपच छान आणि टेस्टी आणि चवदार लागतात. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि छान अशा नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आपल्या चॅनलवर सात्विक हेल्दी रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आता मोमोज आपण पलटी करून तळून घ्यायचे आहेत दोन्ही साईडनी. छान झालेत मोमोज. मोमोजसाठी लसूण खूप वापरायचा आहे, ही एक महत्त्वाची टीप आहे. हे बघा, तयार झालेत आपले मोमोज. अजिबात तेलकट पण होत नाही आणि खायला तर इतके छान लागतात. मोमोज खाल्ल्यानंतर तुम्ही दुसरी भाजी सुद्धा खाणार नाही. हे बघा, इकडे दुसरीकडे आपले हे वाफवलेले मोमोज पण तयार झालेले आहेत. 15 मिनिटं झालेले आहेत. हे पण खूप छान झालेले आहेत, इतके पातळ आणि त्याला आतलं सारण सुद्धा दिसते, इतके ट्रान्सपरंट झालेले आहेत. तळून खा किंवा वाफवून खा, दोन्हीही छानच लागतात. आणि रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बघू शकता किती छान झालेले आहेत. गरम गरम सर्व करायचे आहेत. तयार झालेत आपले मोमोज. टिप्स आहे, सारणात जास्त पाणी राहू द्यायचं नाही. दुसरी टीप, मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. भाज्या बारीक चिरून घ्याव्या. मोमोचे पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नसावे. मोमोज चांगले तळून घ्यावे. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. मोमोज